पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासारखा लोकप्रतिनिधी मिळणे दुर्मिळ, गुरुसिद्धेश्वर महास्वामी. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे कार्य सर्वश्रुत आहे. असा सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा लोकप्रतिनिधी मिळणे दुर्मिळ आहे, असे गौरव उद्गार गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी काढले. ते गिजवणे येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या कलशारोहण समारंभ प्रसंगी बोलत होते. गिजवणेत आज विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कलशारोहण समारंभ भक्तिमय वातावरणात व शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मंत्री हसन मुश्रीफ, गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी व सतीश पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. बऱ्याच दिवसापासून गिजवणे ग्रामस्थांचा विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कलशारोहण करण्याचा मानस होता. मंत्री हसन मुश्रीफ व जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या सहकार्याने तो मानस आज पूर्ण झाला. आज सकाळी 11 वाजता गिजवणे ग्रामपंचायत येथून टाळ मृदंगाच्या निनादात शेकडो महिलांच्या कलश मिरवणुकीने विठ्ठल रुक्मिणी मंदिरात येऊन विधिवत पूजा अर्चा करत मंत्री हसन मुश्रीफ, गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी व सतीश पाटील यांच्या शुभ हस्ते कलशारोहण समारंभ संपन्न झाला. त्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ, गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी, सतीश पाटील, उदय जोशी तसेच इतर मान्यवरांचा सत्कार यावेळी संपन्न झाला. तर कलश देणगीदार नागोजी चव्हाण व रंजना चव्हाण यांचा सत्कार मंत्री हसन मुश्रीफ, गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या हस्ते करण्यात आला. सर्वेश पोटजाळे व आकांक्षा पोटजाळे यांनी सापडलेले 2500 रुपये परत केल्याबद्दल त्यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपसरपंच आदित्य पाटील यांनी स्वागत केले, तर तंटामुक्त अध्यक्ष संतोष चव्हाण यांनी प्रस्तावना केली, तर सूत्रसंचालन सुरेश दास यांनी केले. त्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ, सतीश पाटील व गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांची भाषणे झाली.
कार्यक्रम तुम्हा आम्हाला सर्वांनाच बघायला मिळाला. खऱ्या अर्थानं गिजवणे गावामध्ये अनेक विकास कामं झाली, पण हे सगळं होत असताना अगदी विठ्ठल मंदिराचा जो हॉल होता, बाली चव्हाणनी मगाशी सांगितलं की मुश्रीफ साहेबांनी हॉल खऱ्या अर्थाने ज्यावेळी आम्ही सगळे जाऊन भेटलो आणि मुश्रीफ साहेबांना विनंती केली की साहेब गळती आहे आणि ही गळती थांबवायला झालं तर हॉल बांधल्याशिवाय पर्याय नाही. आणि मुश्रीफ साहेबांनी लागलीच त्यावेळी 10 लाख रुपये दिला आणि मोठा हॉल, सुसज्ज आणि सुंदर असा हॉल बांधलं गेलं. हॉल बांधून नुसता प्रश्न मिटला नाही, तर खऱ्या अर्थानं सांगत असताना की दशरथ बरकाळे इथं कुठं आहेत दिसतात, मला लक्षात येईना झालं या दशरथांना बरकाळे आत आहेत काय काय, तर दशरथ बरकाळे म्हणाले की आमच्या हयातीत आम्हाला शिखर झालेला आणि कळस बसवलेला बघायची खूप मोठी इच्छा आहे आणि आमची सगळी माळकरी आता वयोवृद्ध झालेली आहे, आमची पिढी ही शेवटचं आहे आणि आम्हाला ही एकदा बघायची इच्छा आहे. आणि खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो की ही शक्ती आणि हे सगळं कळस पूर्ण होण्याकरता आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी खूप मोठं योगदान याच्याकरता दिलेलं आहे. आणि म्हणून मी हे मुश्रीफ साहेबांच्याच माध्यमातून हे सुद्धा शिखर पूर्ण झालेलं आहे आणि कळस हे डॉक्टर चव्हाण साहेबांनी त्याच्यावर ठेवायचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे.
आज हा विठ्ठल रुक्मिणीचा वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम आहे. मी काही राजकीय बोलणार नाही, कारण माझ्या कामाबद्दल आपले बाजी चव्हाण आणि सतीश पाटील यांनी सगळं सांगितलेलं आहे. आपल्या गावात काय काय विकासाची कामं केली त्याचा दोघांनी वृत्तांत दिलेला आहे. कारण ग्रामविकास खात्याचा मंत्री झाल्यानंतर सगळ्या राज्याच्या या खात्याच्या तिजोरीची चावी 28,000 कोटी माझ्या हातात होती आणि या कडगाव कोलगे हिरलगे या मतदारसंघाची चावी सतीश पाटलाच्या हातामध्ये होती. त्यामुळे जे गिजवण्याला घेऊन राहील ते सगळं असल्यामुळं आपल्या या सगळ्या गावाचा जो विकास झालेला आहे तो माझ्या निधीमधून झाला, सतीश पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या सहकार्यामुळे झाला. आता एक दोन तीन गोष्टी सतीश करण्याची आवश्यकता आहे. आता जो आंबोली शक्य रस्ता गेला ज्यामुळे आपल्या या तलावामध्ये घाण पाणी आलेलं आहे ते बंद करण्याची आवश्यकता आहे. आणि तो एक सुशोभित एक गार्डन आपण उभं करण्याची आवश्यकता आहे की जिथं आपल्या गावातली सगळी म्हातारी तरुण मंडळी आपल्या आणि याचं सुशोभीकरण करण्यासाठी पलीकडचा तलाव आणि हा मी आता आचारसंहिता येईल, आचारसंहिता झाल्यानंतर 3 महिने जे राहतात त्यामध्ये त्याला जेवढा लागेल तेवढा मी निधी देईन, म्हणजे हे आपण चांगलं सुशोभीकरण करा. रुक्मिणी मंदिराची माझ्या मनामध्ये जी भावना आजपर्यंत आहे, उदय जोशींना कधी आठवत असेल, ज्या या विभागाचा लोकप्रतिनिधी होण्यासाठी म्हणजे 15 वर्षापूर्वी हा विभाग गडहिंग्लज शहरासह 16 गावं जोडली गेली माझ्या कागल मतदारसंघाला.
त्यावेळा गिजवणे गावामध्ये पहिल्यांदा येण्याची संधी मला मिळाली. कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांच्या सह मी या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आलो होतो आणि मी विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि मला वाटतं आजपर्यंत काही मी मागं वळून बघितलेलं नाही. आणि एवढे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे आणि विठ्ठलाचे आशीर्वाद आहेत. आणि म्हणून जी जी आपण गोष्ट सांगितली की दुसरा मजला असेल, आता होणारं कळस असेल, बालीवाडी म्हणाले, तुका म्हणाले आता झाला कळस, आता म्हणा अभंग, आता म्हणून आता कळस झालेला आहे. कारण जोपर्यंत कळस आणि कलशारोहण होत नाही तोपर्यंत देवालयाला शोभा येत नाही म्हणतात. आणि देवालय खऱ्या अर्थानं परिपूर्ती व्हायची असेल तर कलश हा झालाच पाहिजे.
काय एवढं बोलायचं म्हणजे त्यांचे कौतुक नाही. आपले असा नेता ह्या कलियुगामध्ये मिळतेत काय? ज्यावेळेला मी कागलला घेऊन गेला काही मंडळी मला असं लाईन उभं होतं, इथं एवढ्या लोक तिथं काही कुठले मंदिर आहेत काय नाही विचारलो. ते साहेबांचं घर गल्लीत आहे, असं असं हुडकून जायला पाहिजे. मी गेल्यानंतर त्यांनी मी माझ्यासोबत आलेल्या आपल्या चव्हाण सगळ्यांना विचारलं काय इथं कुठले मंदिर आहे, एवढा लवकर कोण आला? महाराज मी सांगत नाही, तुम्ही जाऊन बघायचं ते कुठलं मंदिर आहे म्हणून. आज गेले गेले जवळजवळ सकाळी 5:30 ला 600 ते 1000 लोक थांबलं होतं. तिथे गेल्यानंतर कोण दिसलं असलं ते हसन मुश्रीफ साहेब. जे असं एक सर्वांच्या लोकांच्या मनस्थिती असं झालेलं आहे. राजकीय नेत्याकडे जायचं असलं त्यांनी भेटत नाही, भेटले तर काम करत नाही. पण आपल्या भागामध्ये असा नेता आहेत ना, कामासाठी कधी येते तुमच्या कामा कधी खरं थांबणार कोण तर नेता असले तर आपले हसन मुश्रीफ साहेब. महाराज आमच्या राज्य तर कर्नाटकामध्ये आहेत, पण क्षेत्र थोडं कागल क्षेत्रामध्ये गेलं असलं तर बरं होते मला. मी म्हटलं का ह्या 2 महिन्यात जानेवारी पासून आता मार्च महिन्यात जवळजवळ कागल मतक्षेत्रामध्ये असलेला 20 ते 25 मंदिराचे कळसारोहण मीच केलो. मग मी केलो, त्याचे पैसा कोण दिला असले तर हसन मुश्रीफच देव साहेब दिलेला आहे. मला बऱ्याच वेळा ते लोकांना म्हणतो मी, साहेब असं एवढा पैसा का देते? आता प्रवचन पहिल्यांदा प्रास्ताविक सांगितलं, सहस्त्र मंदिर, मंदिर आपल्या मंत्री असले तर पण मंदिरामध्ये सगळ्यांच्या शांतीसाठी कोण तर करणारी एक मंत्री महोदय असले तर आपल्या हसन मुश्रीफ साहेब भरपूर मंदिर बांधलेले आहे. मग साहेबांचा विषय कसा आहे, आपल्या धार्मिक आपला धर्म टिकायला पाहिजे म्हणून एवढा कार्य राजकारणी असले तर पण धर्मकारणी करते, त्यांची त्यासाठी अखंड आयुष्य आरोग्य त्यांनी ते विठ्ठल रुक्मिणी देव असंच त्यांनी जनतेची सेवा करावा असा मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो.